विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 133वी जयंती. या जयंतीनिमित्त सातारा जिल्ह्यातील तमाम नागरिकांना मी एवढंच सांगेन की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अखंड भारताला जी घटना, जे कायद्याची चाकोरी आणि जी घटना स्वतःला अर्पित करून घेतली, ज्या घटनेमुळं आज भारत जगाचा विश्वगुरू बनत आहे, अशा या महामानवांच्या पवित्र स्मृतीस मी अभिवादन करतो.